Girish Mahajan यांनी सुद्धा आता वक्तव्य केलेलं आहे. या सगळ्या प्रकरणी त्यांनी अनिल देशमुखांवर टीका केली. आपल्यावरचे आरोप फेटाळून Anil Deshmukh स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून ते फडणवीसांवर आरोप करत असल्याचं यावेळी Girish Mahajan यांनी म्हटलं. या प्रकरणात जयंत पाटलांचं नाव घेतलं असेल तर त्याचीही चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. तर फडणवीसांचं नाव घेणारे जेलमधले 10 लोक उभे करू असा दावा Sanjay Raut केला.
12 कोटी जनतेसमोर पुढे केली. त्यानंतर.
मला वाटतं की आता आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बेछूट आरोप देवेंद्रजींवर या ठिकाणी Anil Deshmukh करतायत, पण मला वाटतं याच्यावर सीबीआयची चौकशी झालेली आहे. याच्यामध्ये सगळ्या आता वाझे बोललेत, त्यावेळचे परमवीर सिंग CP होते पोलीस mumbai चे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा यांच्यावर हाच आरोप केलेला होता की बाबा हे एवढे पैसे मागतात म्हणून. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे, तर त्याची चौकशी झाली पाहिजे, ते तपासून बघितलं पाहिजे की कोणी कोणी काय काय कारनामे केले त्यावेळेला, कोणी कोणी किती पैशाच्या मागण्या केल्या, किती खंडण्या मागितल्या.
आता आज जयंत पाटलांचं नाव त्यांनी घेतलं. माझ्याकडे असे तुरुंगातले 10 लोक उभे करू शकतो जे फडणवीसांचं नाव घेतील हो, जे बावनकुळ्यांचं नाव घेतील, अमित शहांचं नाव घेतील. अमित शहा पण तुरुंगात जाऊनच आले आहेत ना.
Zee 24 taas.